जरांगे पाटील यांच्या संदर्भातील एक ब्रेकिंग बातमी येते. माझ्यावर हल्ला होऊ शकतो अशा प्रकारची भीती जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. तर जरांगेंचं नाटक सर्वांच्या लक्षात आलंय असं प्रत्युत्तर यावर छगन भुजबळ यांनी दिलेलं आहे. जरांगेंचा कोण कशाला घात करेल असा सवाल देखील भुजबळ यांनी उपस्थित केला आहे.
दुसरा एक असा डाव रचलाय, तसा दिसतोय अंदाजा, की त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर घ- हल्ला घडून आणण्याच्या तयारीत, म्हणूनच मी बाहेर पडलो. कोणता कार्यकर्ता येतो ना त्यांचा हल्ला करायला ते बघतोय. कारण हे जर खोटं असेल तर ह्यो प्रयोग त्यांना बहुतेक संभाजीनगरलाच करायचा होता. महिलाच्या आडून लपून इकडं आम्हाला सांगायचे छत्रपतींचे विचार तुम्ही घेऊन चालताय, महिलांचा आदर केला पाहिजे, आणि इकडं महिला पाठवता, मग काय करायचं तर याच्यावरती हल्ला घडून आणा एखादा. चाललोय मी आजपासून बाहेर. तुमचे कार्यकर्ते कुठं अडवायचं सांगितलं ना तुम्ही त्यांना, हल्ला करायचा सांगितलं ना माझ्यावरती, बघतो मी पण.
कोण त्याचा घात करेल आणि काय तुम्ही त्याचं घेऊन बसलाय? तो एका क्षणाला हॉस्पिटलमध्ये असतो, हां, परत तिकडं अंतर ते सराटीला धावतो, परत म्हणतो मी हे करेन, परत म्हणतो माझ्या छातीत कळ, परत चालला हॉस्पिटल. काय त्याचं घेऊन बसलेलं आहे काय? तर झालं आता त्याचं सगळं ते नाटक जे आहे ते सगळ्या महाराष्ट्राच्या लक्षात आलेलं आहे, सर्व सर्व समाजाच्या लक्षात आलेलं आहे आणि सर्व जे राज्यकर्ते जे आहे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. प्रसिद्धीची सुद्धा एक नशा चढते आणि ती कधीच तेवढी प्रसिद्धी न पाहिलेल्या लोकांना ती अधिक चढते.